नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज कलाकंठ या आपल्या चॅनलमधून आम्ही दोघी पुन्हा आलोय तुमची भेट घ्यायला, अर्थातच एका नवीन विषयासह.
नमस्कार. आज गोकुळाष्टमी.
आज गोकुळाष्टमी <laughs> म्हणूनच आज आम्ही कृष्ण, भगवान कृष्ण हा विषय घेऊन आलोय. आणि अर्थातच भगवान कृष्ण आणि त्याची बासरी आपल्या काम कानामध्ये कायम निनादत असते, मनाला आपल्या खूप सुख देते, आनंद देते, मधुरता देते. तर कृष्ण भगवान हा आज आपला विषय असणार आहे.
खरंय. अगं कृष्णाचं नाव घेतलं ना की तू म्हणालीस ना तसंच कानामध्ये बासरीचे स्वर प्रथम गुंजतात आणि त्यानंतर काय होतं, आपल्या डोळ्यासमोर येतं कृष्णाचं रूप नाही येत तर मोरपीस येतं.
खरंच खरंय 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 खरंय.
ते मोरपीस आपल्याला त्याची आठवण करून देतं. हा ना भक्तांना प्रेम देणारा हा देव, आपला लाडका देव. त्याने गीतेतून आपल्याला जीवनाचा योग्य मार्गही दाखवलाय. फळाची अपेक्षा कधीही करू नका, निष्ठेने आपलं काम करा हे सांगणारा कृष्ण आणि सगळ्यांना आवडणारा आपल्या मनाच्या जवळचा कृष्ण. पण हा खरं कोणाचा कोणाचा बरं कृष्ण?
मला वाटतं कृष्ण सगळ्यांचाच, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये तो घर करून आहे. पण तुम्हाला त्यातनं काय अर्थ अभिप्रेत आहे तो ऐकायला मला नक्की आवडेल.
बरोबर. मला असं वाटतं की खरं तर पहिला कृष्ण कोणाचा? वसुदेव देवकीचा. मग तो वाढला नंद यशोदेकडे, त्यामुळे नंद यशोदेचा. मग कृष्ण राधेचा, रुक्मिणीचा, सत्यभामेचा, मीरेचा, कुब्जेचा आणि गोपींचाही. असा हा कृष्ण मला अभिप्रेत आहे. तुला काय वाटतं?
पण मला कृष्ण मात्र राधेचाच आठवतो. राधा आणि कृष्ण.
खरं.
शास्त्रीय संगीतामध्ये सुद्धा आपण होरी गातो किंवा अनेक बंदिशी गायल्या जातात, तर त्या राधा कृष्ण राधा कृष्ण अशाच असतात.
खरंय.
तर ते त्यांचं नातं कुठेतरी बिंबवलं गेलंय मनावरती शास्त्रीय संगीत शिकताना, उपशास्त्रीय.
म्हणजे इतकं ते प्रेम आहे ना की प्रेमाचं उदाहरण देताना राधाकृष्ण म्हटलं जातं.
खरंच आहे.
कृष्णाचं नाव आधी येत नाही, राधेचं नाव आधी येतं.
किंवा कृष्णाची मूर्ती जरी आपण बघितली तरी असं वाटतं की अरे राधा नाहीये, किंवा राधेची बघितली अरे कृष्ण नाहीये, ती दोघं एकमेकांशिवाय अपूर्णच आहेत असंच कुठेतरी आपल्या मनात ते चित्र आहे.
खरं, अगदी खरं बोललीस तू. हम्म.
तर मला ना जेव्हा राधा कृष्णावर भाळली आहे आणि त्या गोकुळामध्ये जी गुजगुज झाली आहे तर त्याच्या दोन ओळी सादर करायला नक्की आवडतील.
हम्म. खूप आवडेल. नक्की नक्की.
<laughs> राधा कृष्णावरी भाळली, राधा कृष्णावरी भाळली, गुजगुज उठली गोकुळी, गुजगुज उठली गोकुळी, राधा
वा.
भाळली. अमर प्रीतीचे गीत लाघवी, हरिय धरी जी वेणू वाजवी. राधा मोहन बघण्या मिलन, इंद्रपुरी अवतरली. राधा कृष्णावरी भाळली, राधा कृष्णावरी भाळली.
फारच सुंदर ग, खूप गोड गायलीस तू, अगदी राधेची आठवण करून दिलीस.
नक्कीच, नक्कीच. मला खूप आवडतं हे गीत, तर मला या निमित्ताने ते सादर करता आलं.
फार छान.
पण आता मात्र माझी ओढ, मनाची ओढ जाते तुमच्या कवितेकडे, की नक्की तुम्ही साहित्य भंडारातून काहीतरी कृष्णावर कविता घेऊन आलीच असणार आहात, तर अगदी ती ऐकायला आम्हाला आवडेल.
वा, आणलीये तर नक्की. सगळ्यांना आपला वाटणारा हा जो कृष्ण आहे ना, याच कृष्णाला थोर साहित्यिका विदुषी दुर्गा भागवत यांनी संबोधलंय, त्याला हाक मारलीये, साथ घातलीये कृष्णा. आपण बघूया त्या काय म्हणतात. कृष्णा, दुर्गा भागवत संबोधन करतायत कृष्णा. कृष्णा, तुला कसलं संबोधन लावायचं? तू ना आकाशासारखं वाटतोस मला. आकाश कसं सतत आपल्या माथ्यावरती असतं, आपण जिथे जाऊ तिथे आपल्याला सोबत करत असतं, पण त्याचा निळा रंग तो नाही बोटावर घेता येत. खरं सांगायचं तर तुझं नाव घेतल्यावर तू मानवी रूपात येतच नाहीस कधी. आधी येते ती निळ्या आकाशाची गडद लव्हाळी आणि मग पाठोपाठ त्या मागोमाग लहरत येतं एक मोरपीस, तुझं मोरपीस.
वा.
तुझ्या इतका मानवी जीवनात मिसळलेला कुठलाच देव नाही बघ. प्रत्येक नातं तू समरसून जगलास आणि वेळ येताच त्या नात्यातून मोकळाही झालास.
हम्म.
पण कधी वळून पाहिलंस का मागे? तुझ्या मागे त्या लोकांचं काय झालं तुझ्याशिवाय? नाही, तुझं सगळंच वेगळं. तू ना प्रचलित नियम मोडलेस.
हम्म.
जन्म घेतलास वसुदेव देवकीच्या मथुरेमध्ये, पण वाढलास मात्र नंद यशोदेकडे गोकुळात. मग गोकुळात तू दह्या दुधाच्या चोऱ्या केल्यास, लहान वयात गोपिकांची छेड काढलीस.
हम्म.
सुदामा, अर्जुन, उद्धव यांचा मित्र तू होतातच, पण द्रौपदीचा तू सखा होतास. हे सुंदर नातं तू भारतीय स्त्रीला दिलंस.
वा.
तुझ्या आधी स्त्रीचा मित्र ही संकल्पनाच नव्हती. मग तो स्त्रीचा नेहमी तो जो असतो ना, तो स्त्रीचा पती असतो किंवा पुत्र असतो, पिता असतो, अशी आपली समाजाची धारणा. राधेचा प्रियकर झालास इतका की प्रेमाचं प्रतीक म्हणून नाव घेताना ना राधेचं नाव तुझ्या आधी येतं.
सोळा सहस्त्र स्त्रियांना तू अभय दिलंस. तुझ्या नंतरही अनेक वर्षांनी सूरदासांनी तुझं बालपण त्यांच्या पदांतून मांडलं. मीरेने तुला नटनागरी गिरिधारी असं म्हणत साद घातली. पण कृष्णा एक सांग, तू अनेक नाती निभावलीस, पण जीव जडवलास तो फक्त राधेवर. कारण गोकुळ सोडल्यावर तू पुन्हा बासरी वाजवल्याचा कुठेही उल्लेख नाही. यदा यदा हि धर्मस्य असं म्हणत तू आम्हाला परत येण्याचं वचन दिलंयस. आठवतंय ना कृष्णा? पण आता एक सांग, आता युद्धासाठी नको रे येऊस. आम्ही माणसं म्हणजे ना सध्या एक एक बेट झालोत. त्यावर नात्यांचे पूल बांधायला ये, नात्यांचे पूल बांधायला ये. आणि हो, येताना रुक्मिणीला सोबत आण. म्हणजे काय होईल की राधेलाही आणायचंय ना, राधेला सोबत घेऊन यायलाच हवं, कारण त्या निमित्ताने का होईना आम्हाला तुझी बासरी ऐकायला मिळेल. कृष्णा पुन्हा एकदा बासरीत सूर भरायला ये. येशील ना रे कृष्णा, येशील ना? अशी ही कविता.
वा वा, किती सुंदर, किती सुंदर. बासरी आणि कृष्णाचं जे काही नातं आहे आणि अतिशय सुंदर, म्हणजे तृप्त झाले कान. किती सुंदर विचार करून कविता लिहिली गेली आहे आणि खूपच
खरोखर दुर्गा भागवतांचे शब्द आहेत. पण आत्ता मला आठवतंय की किशोरीताईंनी गाजवलेलं एक अतिशय सुरेल गाणं कृष्णावरचं, हे श्यामसुंदर.
वा वा, खूप आवडतं.
तू म्हणशील का आमच्यासाठी?
अगदी नक्की प्रयत्न करीन मी. अं, हे श्याम सुंदर राजसा मनमोहना विनवुनी सांगते तुझ जाऊ दे मला परतुनी, हे श्याम सुंदर पावनी सूर भिडला मजसी माझा विसर पडला न कळता.
वाह!
पाऊले मम राहिले इथे थबकुनी हे श्याम सुंदर.
वाह! वाह! या गाण्यात म्हटल्याप्रमाणे पावले इथे थबकूनच राहू देत असं वाटतंय.
नक्कीच, अगदी नक्कीच, अगदी नक्कीच.
पुढे जाऊच नये. किती सुंदर गाणं आहे. हं.
तर आज आपण इथे थांबूया,
<chuckles> या गाण्यातच राहूया.
नवीन गाण्यातच राहूया आणि नवीन विषयासह पुन्हा भेटत राहू असेच. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, छान छान वाचत रहा, छान छान ऐकत रहा. नमस्कार.
नमस्कार.